हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलर भीषण आग दुर्घटनेबाबत धक्कादायक माहिती समोर. हिंजवडीमध्ये बुधवारी सकाळी मोठी दुर्घटना घडली होती. कंपनीच्या कामगारांना घेऊन चाललेल्या टेम्पो ट्रॅव्हलरला सकाळी 8च्या सुमारास अचानक आग लागली. या घटनेत 4 जणांचा मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींपैकी चालकाची प्रकृती गंभीर आहे. बसमध्ये एकूण 12 कामगार होते. दरम्यान या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. हिंजवडीमधील ती घटना अपघात नसल्याचं समोर आलं आहे. ही आग अपघाताने नव्हे तर चालकाकडून हेतू परस्पर लावण्यात आली. या घटनेत स्वतः चालकानं ज्वलनशील केमिकल आणून सीट खाली ठेवून भडका घडवून आणला. फेज 1 मध्ये एकेरी वाहतूक रस्ता सुरू झाल्यावर त्यानं गाडी पेटवून आग लागली आणि केमिकलचा भडका उडाला. भडका उडण्यापूर्वी तो गाडीतून उतरला होता अशी माहिती समोर आली आहे. चालकानं असं कृत्य का केलं? चालकाचा दिवाळीत पगार कापला होता, तसेच गाडीतील सहकर्मचारी यांनी त्याला त्रास दिला होता.
यामध्ये आधी आगीचं कारण जे आहे ते संदिग्ध वाटत होतं, पण प्राथमिकदृष्ट्या आग शॉर्ट सर्किटने लागली असा अंदाज होता. पण त्यामध्ये ब्रेक थ्रू मिळाला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की चालक जो आहे याचे कंपनीतल्या एम्प्लॉईशी वाद होते आणि आगीचं स्वरूप पाहता इतक्या मोठ्या प्रमाणात तत्काळ अशी आग कशी लागली यासाठी पोलीस तपास करत होते. फॉरेन्सिक एक्झामिनेशन आणि फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला अशी माहिती समजली की चालक जो आरोपी आहे त्याच्या कंपनीतील एम्प्लॉईशी वाद होते, त्यातून त्यांनी रागातून हा प्लॅन केला आणि कंपनीतलं एक फ्लॅमेबल सोल्युशन, बेन्झिन सोल्युशन जे त्या कंपनीत अवेलेबल होतं ते त्यांनी आदल्या दिवशी 1 लिटर नेलं. त्यासोबत कापडाच्या काही चिंध्या ज्या प्रिंटिंग प्रेसमध्ये वापरल्या जातात त्याही त्यांनी ड्रायव्हर सीटखाली ठेवल्या होत्या आणि घटनेच्या दिवशी सकाळी एक आगपेटीसोबत नेली होती. मग त्यांनी फेज 1ला त्याला आग लावली, त्याचा ब्लास्ट मोठा झाला आणि अचानक मोठा ब्लास्ट झाल्याने यामध्ये गाडीला आग लागली आणि 4 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
गुन्हा काही दाखल करण्यात आला?
गुन्हा दाखल FIR drafting in process आहे. आज गुन्हा दाखल होईल. यामध्ये BNS 103 खुनाचा गुन्हा, मर्डरचा गुन्हा दाखल होईल.
त्यांनी ते बेन्झिनमध्ये चिंध्या भिजून ठेवल्या होत्या का?
नाही, बॉटलमध्ये बेन्झिन होतं, त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ठेवल्या होत्या.
एवढा सगळे इतक्या वेळेला गाडी पेटते त्यांनी?
हा, फ्लेमेबल सोल्युशन आहे, ते केमिकल आहे.
ते बाटली 1 लिटरच होतं ना?
1 लिटर होतं.